विविध ओबीसी संघटनेच्या वतीने संत तुकाराम सभागृह, बावणे कुणबी समाज येथे संविधान दिन उत्साहात साजरा. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा शहरातील संत तुकाराम सभागृह, बावणे कुणबी समाज, पोलीस स्टेशनच्या मागे, भंडारा शहरात सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला स्वतंत्र भारताची स्वतंत्र राज्य घटना आपल्या देशात लागू करण्यात आली. त्याला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहेत. या भारतीय राज्य घटनेच्या अमृत महोत्सवानिमित्ताने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला भारतीय राज्य घटना व नागरिकांची जबाबदारी या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलेले होते. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर संजय शेंडे, लेखक व संविधान अभ्यासक, नागपूर, प्रमुख पाहुणे म्हणून उमेश कोराम, संयोजक, ओबीसी युवा अधिकार मंच. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी भंडारा जिल्हा संविधान संघर्ष समितीचे अध्यक्ष रोशन जांभुडकर, प्रमुख अतिथी माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे उपस्थित होते. सर्वप्रथम सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीत महात्मा ज्योतिबा फुले, भारताचे संविधान, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भारताचे संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. विक्रम यशस्वी करण्याकरता विष्णुदास जगनाडे, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, गोपाल सेलोकर, वामनराव गोंधुडे, संजय मोहतुरे, इंजिनियर त्र्यंबकराव घरडे, सदानंद इलमे, ओबीसी सेवा संघ, जनगणना परिषद, ओबीसी जागृती संघ, ओबीसी क्रांती मोर्चा, युथ फॉर सोशल जस्टिस भंडारा, संविधान बचाव संघर्ष समिती भंडारा यांनी सहकार्य केले. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज उपस्थित होता. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.